अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी प्रेम कहाणी.
ए, हरामखोरा, तुझी तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरी यायची? हा? उद्या उद्या माझ्या पोरीचं लग्न आहे, या घरामध्ये तमाशा नको आहे. चल निघ. निघ माझ्या घरातून, निघ इथून.
हो हो जातो जातो ना, माझे न होणारे सासरे बुवा जातो. अहो म्हणजे या आनंदाची बातमी सांगायला आलोय, इतर सांगू द्या ना. हा?
हे बघ, तुझं काही आम्हाला ऐकून घ्यायचं नाहीये. आणि जर देवा आला ना तर तू आनंदाची बातमी सांगण्याच्या लायकीचा देखील राहणार नाही.
ए असत या जगामध्ये माझा जो कोणी वाकडा करू शकणार होता ना, त्याच वाकडं केलंय मी.
ए, तुला काय म्हणायचंय आम्हाला काही समजलं नाही. काय म्हणायचंय तुला?
संपवला तुमच्या त्या देवाला, कायमच संपवला.
ए, ए मूर्ख माणसा, आता मी तुला जिवंत ठेवणार नाही. अरे तुझ्या करणीचे फळ आता तुला भोगायला लावणार आहे. मी तुला आता जिवंत ठेवणार नाही, जिवंत ठेवणार नाही.
एका तापडीची एवढी मोठी शिक्षा दिलीस तुम्हाला. अरे तू मर्द नाहीस तर ना मर्द आहेस, ना मर्द.
ए अगं मी नामर्द आहे की मर्द आहे हे तुझ्यापेक्षा या जगात कोण दुसरं सांगू शकते सांग बरं. अगं काय करतेस आस्था? मला दुसऱ्यांदा थापड मारून गेली होतीस आणि मला म्हणाली होतीस की हे लक्षात राहील तुझ्या, नाही का? विसरलीस विसरलीस काय म्हणाली होतीस मला? तुझ्या नावाची हळद लावील रे सर्वांगाला, अधिरले मन माझे भेटण्यास कुंकवाला, यावा सुखाचा बहर तुझ्या माझ्या संसाराला, एक रूप हो दोघ साक्ष ठेवून या या हळदीला.
संपवलं, संपवलं साल्याला, संपवलं. माझ्या पोरीच्या मरणावर जमलेल्या गिधाडा, अरे तुला तुला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही, लक्षात ठेव. नरकात सुद्धा जागा मिळणार नाही.
बाबा, तू काय म्हणत होता? माझा देवा कुठे आहे बाबा? बाबा, माझा देवा कुठे आहे?
पोरी, त्या नालायक माणसाच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको. एक नंबरचा खोटारडा माणूस आहे हा, खोटारडा माणूस आहे. आज मी आज देवाच्या नावाची हळद मी मी तुझ्या अंगाला लावणार आहे आणि ते ते या साल्या नालायक माणसाच्या रक्ताने भिजवून, त्या साल्या नालायक माणसाच्या रक्ताने भिजवून.
बाबा, हो, हे काय करताय तुम्ही? बाबा, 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 हे काय करताय तुम्ही? बाबा, सोडा ते.
अरे तू बस तसा भिजणार.
हो, बाबा,
मी देवाच्या नावाची हळद आज मी तुला लावणार आहे.
हो, बाबा, हो, हे काय करताय तुम्ही?
बस. देवाच्या नावाची हळद मी आज पोरी तुला लावणार आहे.
बाबा, सोडा बाबा.
शंकरा, अरे देवावर कोणीतरी चाकू हल्ला करून त्याला संपवलं रे. देवा आपल्याला सोडून चालला गेला.
काय काय असं होऊ शकत नाही. मी मी देवाच्या नावाची हळद मी माझ्या पोरीच्या अंगाला लावलेली आहे, माझ्या पोरीच्या अंगाला लावलेली आहे. भातुकलीच्या खेळावर जरा असा अर्ध्यावर डाव अरे मी कधीच बोलू देणार नाही, कधीच बोलू देणार नाही, कधीच बोलू देणार.